लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघात प्रत्येकी एका ठिकाणी सोमवारी रात्री साडेआठ वाजेपर्यंत मतदान हे सुरू राहिल्यामुळे अंतिम आकडेवारीत आता वाढ झालेली आहे. नाशिक लोकसभेत एकूण एकसष्ट टक्के मतदान झालंय, तर दिंडोरीत सहासष्ट पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदानाची नोंद झाली आहे. मतदान झाल्यानंतर ईव्हीएम मशीन सीलबंद करून नाशिकमधील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये पोहोचण्यापर्यंत सकाळ उजाडल्यानं अधिकाऱ्यांना रात्रभर स्ट्रॉंग रूममध्येच मुक्काम ठोकावा लागला. निफाडमधील वडाळी भोई येथे रात्री सर्वात उशिरा साडेआठ पर्यंत मतदान झाले. त्यानंतर मतदान केंद्रातील ईव्हीएम मशीन सील करण्यात आले. सील केलेले मशीन्स, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट मशीन्स एकत्रितपणे तहसील कार्यालयामध्ये जमा करण्यात आले. शहरात विधानसभा मतदारसंघानिहाय वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं नियोजन केलेलं होतं. त्यानुसार रात्री साधारणतः दीडपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहिली. दिंडोरीत सर्वाधिक मतदान झाल्यामुळे या ठिकाणचे मशीन्स सर्वात उशिरा पोहोचले. प्राप्त झालेल्या नाशिक शहरातील अंबड येथील केंद्रीय वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये ठेवण्यासाठी त्या पाठवण्यात आल्या. दिंडोरीतील सहा विधानसभा मतदारसंघासाठी अठरा महामंडळाच्या बंदिस्त बसेसची व्यवस्था करण्यात आलेली होती. नाशिकमध्ये अशीच व्यवस्था करण्यात आली होती. शहरातील मतदान केंद्र जवळ असले तरी देखील मतदान रात्री उशिरापर्यंत सुरू राहिल्यानं मतपेट्या सील करण्यास उशीर झालेला होता. मध्यरात्रीपासून मशीन्स प्राप्त होण्यास सुरुवात झाल्यानंतर सकाळी साडेदहा वाजता नांदगावचे मशीन्स नाशिकमध्ये पोहोचले. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणेला रात्रही जागूनच काढावी लागली आहे. मध्यरात्री सुरू झालेली प्रक्रिया दुसऱ्या दिवशी देखील सुरूच राहिल्यामुळे मतदानाची अंतिम टक्केवारी काढणं, मशीन्स आल्याची खात्री करून घेणं, झालेल्या मतदानाची आकडेवारी अचूक असल्याची खात्री करत ती जाहीर करण्यासाठी प्रशासनाला काल मंगळवारचे दुपारचे चार वाजले. तर नाशिक लोकसभा मशीनशी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्यावर तर दिंडोरीच्या यंत्रांची जबाबदारी निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब पारदे यांच्यावर होती. केंद्रीय वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये ठेवलेले सीलबंद मशीन्स येत्या चार जून रोजी उघडण्यात येतील. या ठिकाणी सीआरपीएफ जवानांचा चोख बंदोबस्त आणि सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.